दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना केंद्र सरकारचं मोठं गिफ्ट. शेतकऱ्यांना मिळणार 42,000 कोटींची भेट, 2 दिवसात मोठी घोषणा. शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असताना केंद्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. कोल्हापुरात अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त 18 कोटी 30 लाखाचे अनुदान मंजूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 18,000 रुपयांची मदत मिळणार. त्याचबरोबर 18 कोटी 30 लाखाचे अतिरिक्त अनुदान देखील आता राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आलेले आहे. शेतपिकांच्या नुकसान भरपाईसाठी 3 हेक्टरच्या मर्यादित मदत मिळणार. आजपासून बीड, संभाजीनगर, जालना व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन करण्यात आले. तत्काळ कर्जमाफी आणि प्रति हेक्टर 50,000 रुपयांचे अनुदान देण्याची केली मागणी. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा निर्णय. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 18,000 रुपये वितरित होण्यास झाली सुरुवात. त्याचबरोबर रब्बी बियाणे आणि खतांसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपयांची अतिरिक्त मदत देखील आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची मोठी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सोने चांदीच्या दरात रेकॉर्ड तेजी. आज चांदीच्या दरात एका तासात 7,000 रुपयांची मोठी वाढ. प्रति 10 ग्राम सोन्याची किंमत 1,26,000च्या पार. आजपासून संभाजीनगर विभागातील सर्वच जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे वितरण सुरू. कोरडवाहूसाठी 18,500 रुपये तर हंगामी बागायतीसाठी 27,500 रुपयांचे वितरण आजपासून सुरू. दिवाळीपूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरण करण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी दिले आश्वासन. सूक्ष्म सिंचनाच्या प्रस्तावांना पूर्वसहमतीची प्रतीक्षा. खानदेशात सध्याच्या स्थितीत 4,000पेक्षा अधिकचे सूक्ष्म सिंचन अनुदानाचे प्रस्ताव रखडले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हिवाळी अधिवेशन 3 आठवड्यांचे घ्या, आमदार रोहित पवार यांची सरकारकडे मोठी मागणी. अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये शेतकरी कोरडाच, विरोधकांची सरकारवरती टीका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीग्रस्तांसाठी 31,638 कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजची घोषणा केलेली असली तरी ती प्रत्यक्षात आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या योजनांची गोळाबेरीज असल्याचं विरोधकांची टीका.
द्राक्ष पीक वाचवण्यासाठी खर्चात चौपट वाढ. राज्यभरात सप्टेंबर अखेर पावसाचा द्राक्ष पिकाला सर्वात मोठा फटका बसलेला आहे. द्राक्ष पिकाला अनुकूल वातावरण नसल्याने द्राक्ष पिकाच्या उत्पादनात 45 टक्क्याची घट होण्याची शक्यता. सोयाबीन उत्पादकांच्या पदरी निराशा. बाजारभाव नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत असल्याचं समोर. सोयाबीनला खुल्या बाजारात किमान 50 रुपये प्रति किलो दर मिळावा, अशी मागणी जुन्नर तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी केली. यंदा खरीपातील मिरची उत्पादन घटण्याची शक्यता. शेतकरी मका, कापूस पिकाकडे वळाले. यंदा मिरची उत्पादक शेतकरी मका, कापूस आणि तंबाखू यासारख्या पिकांकडे वळाल्याचं आता समोर येत आहे. गायरान जमिनी धारकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गायरान जमिनी धारकांना एकरी 70,000 रुपये आणि नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतमजूर युनियनकडून करण्यात आली. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आजपासून आता पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 18,500 रुपये जी आहे ती मदत निधी सरकारकडून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर खरडून गेलेल्या शेतजमिनीसाठी हेक्टरी 3.50 लाख रुपयांची मदत देखील आता आजपासून पंचनामे पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झाली. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी माहिती. सध्याच्या स्थितीला कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना थेट रकमेची गरज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना दिवाळी भेट. सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये वितरित करण्यास आजपासून सुरुवात. मात्र ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी करावी लागणार ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा दिलासादायक निर्णय. आता दिवाळी आधीच ई-केवायसी न करता मदत निधी होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. आता नुकसान भरपाईच्या मदतीपासून कोणीही वंचित राहणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 31,638 कोटी रुपयांचं पॅकेज मंजूर. इतर राज्यांपेक्षा मोठं पॅकेज, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार कटिबद्ध. महायुतीचं सरकार लवकरच शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी. कापूस खरेदी केंद्र दिवाळीपर्यंत सुरू होणार. सीसीआयच्या ऑनलाईन नोंदीला देखील आता सुरुवात.
दिवाळीपूर्वीच सोन्याच्या दरात कमालीची वाढ, सोने प्रति तोळा 1,24,000वर. शेतकऱ्यांसाठी राज्याच्या इतिहासात आजवरचे सर्वात मोठे पॅकेज, जयशंकर देशमुख. मुख्यमंत्री देवाभाऊ पंकजाताईंचे मानले आभार. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. परभणी जिल्ह्यामध्ये आता 4445 क्विंटल रब्बी बियाण्याचे होणार वाटप. त्याचबरोबर प्रति हेक्टर 10,000 रुपयांच्या मदतीची देखील सरकारने केली घोषणा. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. आणखी काही तालुक्याचा समावेश आता या पॅकेजमध्ये करण्यात येईल. मंत्री बावनकुळे यांची मोठी माहिती. ठाकरेंच्या आधी आम्हीही कर्जमाफी केली होती, मुख्यमंत्री फडणवीस यांचा ठाकरेंना टोला. राज्य सरकारचा मोठा निर्णय, दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपयांची मदत मंजूर, परंतु जनावरांची नोंद असणे बंधनकारक. आमदार सुरेश धस यांनी केलेल्या मागणीला मुख्यमंत्र्यांचा हिरवा कंदील. खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी 3,47,000 रुपयांची मदत मंजूर. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 31,638 कोटी रुपये निधी मंजूर, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. 3 हेक्टरच्या मर्यादित मिळणार मदत, मात्र याकरिता फार्मर ID असणे बंधनकारक. बाजारपेठांमध्ये नव्या सोयाबीनची आवक वाढली. नव्या सोयाबीनला 4300 रुपयांचा दर, मात्र शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल 5000 रुपये दरांची मागणी. शेतकऱ्यांसाठी 31,600 कोटी रुपयांचं पॅकेज नव्हे तर तुटपुंजी मदत, शेतकऱ्यांची थट्टा. काँग्रेस नेते वडेट्टीवार यांचा सरकारवर हल्ला. बळीराजासाठी देवेंद्र सरकारची तिजोरी खुली. राज्य सरकारने 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 18,000 रुपये व त्याचबरोबर खत बियांच्या खरेदीसाठी अतिरिक्त 10,000 रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांसह विदर्भातील 11 जिल्ह्यात राबवणार दुग्ध विकास प्रकल्प, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी माहिती. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रोख रक्कम जमा करण्याचं आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात आलं.